इचलकरंजीतील आदिनाथ सोसायटीत राहणारे राजेश नाडगे यांचं यड्रावमधील अल्फोन्सा हायस्कूल परिसरात बांधकाम सुरू आहे. बांधकामाच्या ठिकाणी वीस ऑगस्ट रोजी पंचावन्न वर्षीय शिवानंद सोलापुरे या बांधकाम कामगाराच्या अंगावर लोखंडी अँगल, पत्रे आणि विटा पडल्यानं ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना खासगी रुग्णालयात हलवलं, मात्र उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला होता. विशेष म्हणजे गाजावाजा न करता त्या कामगाराचा मृतदेह कर्नाटकामधील त्याच्या मूळ गावी नेऊन अंत्यसंस्कारही केल्यानं ही दुर्घटना नव्हे तर खून असल्याची चर्चा परिसरात रंगली होती. याबाबत शहापूर पोलिसांना माहिती समजताच त्यांनी धाव घेऊन माहिती घेतली आणि कोणाची तक्रार नसल्याचं सांगितलं. मात्र या घटनेची उलटसुलट चर्चा रंगल्यानं पोलीस हवालदार ज्ञानेश्वर बांगर यांच्या फिर्यादीनुसार बांधकामाच्या ठिकाणी कामगारांसाठी कोणत्याही प्रकारच्या सुरक्षेच्या उपाययोजना केल्या नाहीत. निष्काळजीपणे बांधकाम केलं जात असल्यानं लोखंडी अँगल, पत्रे, विटा अंगावर पडून शिवानंद सोलापुरे या कामगाराचा मृत्यू झाला. त्यामुळं बांधकाम मालक राजेश नाडगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.